नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे. आमदार सुरेश धसांच्या समर्थनात आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून पाटोदा पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की स्वर्गीय ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या समर्थनार्थ परभणी ते मुंबई येथे निघालेल्या लाँग मार्च मोर्चाला सांत्वन भेट देण्यास गेलेले आमदार सुरेश अण्णा धस यांच्या भाषणातील व्हिडिओची तडजोड करून महाराष्ट्रातील आंबेडकरी अनुयायांमध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं हा डाव रचला जात आहे. पाटोदा तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आक्रमक झाले असून तात्काळ सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार सुरेश धसांच्या समर्थनात घोषणाबाजी करण्यात आली आहे, तर बदनामी करणाऱ्यांचा निषेध करण्यात आला आहे. या निवेदनावर डॉक्टर नरेंद्र जावळे, बाळासाहेब जावळे, नगरसेविका नीलावती वाघमारे, नगरसेवक किशोर अडागळे, नगरसेविका रुपालीताई संदीप जावळे, अरविंद सरवदे, विजय अडागळे, गणेश दिनेश नारायणकर, गायकवाड अशोक, चेतन जावळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तो प्रशासनाचा चौकशीचा भाग आहे, त्याच्यामध्ये आम्ही पडत नाहीत. जर त्या प्रकरणात जर डिपार्टमेंट जर जब जबाबदार असेल तर त्याच्यावर शासन झालंच पाहिजे, हे आमच्या संबंध महाराष्ट्रातील भीमसैनिकाची मागणी आहे. पण लोकनेते सुरेश अण्णा धस यांचे खास करून प्रतिमा बाबासाहेबांच्या अनुयायामध्ये कशी मलिन होईल हा हेतुपूर्वक प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आपण पाहिलं असेल की गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नंतर जर दलित हत्याकांडाला जर कोण जर भेट देसा देत असेल तर त्यांचं नाव आहे लोकनेते सुरेश अण्णा धस. हेच फक्त महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या ठिकाणी जातात, कसलेही राजकीय तमा न करता लोकनेते सुरेश अण्णा धस तिथं व्हिजिट करतात, तिथं सांत्वनाची भेट देतात. आणि अशा चांगल्या एका कार्यकर्त्याला, एका पुढाऱ्याला जर अशी जर बदनामीकारक जर वागणूक देत असेल तर आम्ही ते कधीही खपवून घेतली जाणार नाही.
देशमुख हत्या प्रकरण तसेच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण या दोन्ही प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आमचे लोकनेते सुरेश अण्णा धस साहेब यांनी हिरिरीने भाग घेऊन दोषींना कडक शासन व्हावं म्हणून मोर्चे आंदोलनं सुरू ठेवलेले आहेत. परंतु हा जितेंद्र आव्हाड जाणीवपूर्वक आदरणीय आमचे नेते सुरेशांना धस यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. दलित समाजामध्ये सुरेशांनांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड करत आहेत. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सुरे
लोकनेते आदरणीय आमदार सुरेश धस यांच्यावर जे कथित जे आता जे गंभीर जे आरोप जे केले आहेत जितेंद्र आव्हाड यांचा मी थुकून जाहीर निषेध करतो. लोकनेते आमदार सुरेश धस मित्र राष्ट्रीय शिरूर विधानसभा मतदारसंघ या जितेंद्र आव्हाडचा थुकून जाहीर निषेध.